बडनेरा रेल्वे स्टेशन परिसरात भटक्या जमातीच्या लोकांनी 2 दिवसांपूर्वी एका व्यापाऱ्याशी झटापट केली, तेव्हा मनपा विभागाने ते धडक कारवाई करून त्यांचं अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले. या आदेशावरून तयारीही झाली, मात्र आदेशाचं हे पत्र व्हायरल झालं आणि भटक्या जमातीच्या लोकांना आपल्यावरील कारवाईबाबत कळलं आणि त्यांनी अक्षरशः पळ काढला.
बडनेरा रेल्वे स्टेशन परिसरात भटक्या जमातीच्या लोकांनी बांधकामासह भरपूर अतिक्रमण केलं होतं. शिवाय जळगावच्या एका व्यापाऱ्याशी त्यांनी झटपटही केली होती. त्यांनी आपली सोन्याची चेन, अंगठी हिसकल्याचा आरोपही या व्यापाऱ्याने पोलिसांसमोर केला. 12 डिसेंबरच्या रात्री 11 वाजता भटक्या लोकांनी अवैध बांधकाम केल्याने ते बडनेरा पोलिसांच्या बंदोबस्तात काढण्याचं मनपा प्रशासनाने पत्र काढलंय. कारवाई करताना लागणाऱ्या बंदोबस्तासाठी पोलिसांचा फौजफाटाही सज्ज होता. मात्र त्याच दिवशी बडनेरा झोन क्रमांक 4च्या प्रभारी कर्मचाऱ्याने बडनेरा शहरातील व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड केल्याने पत्र व्हायरल झालं आणि बातमी भटक्या लोकांपर्यंत पोहोचली. त्या अधिकाऱ्याच्या लक्षात येताच त्याने डिलीटही केलं, पण व्हायचं ते होऊन गेलं होतं. कारवाई पूर्वीच भटक्या जातीच्या लोकांनी रातोरात पळ काढला. महापालिकेने सगळी तयारी केली, पोलीस सज्ज झाले, त्याकरिता मनपाचा पैसाही खर्च झाला. बेजबाबदारपणे वागणाऱ्या मनपाच्या गोपनीय आदेश पत्राची कॉपी मनमानीपणाने व्हायरल करणाऱ्या त्या मनपा कर्मचारी विरुद्ध मनपा उपायुक्त वासनकर चौकशी करून कारवाई करणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.